महाराष्ट्रातल्या अनेक लोकसभा मतदारसंघात जातीय मुद्दा महत्त्वाचा राहिला. कधी नव्हे इतका जातीय मुद्दा यावेळी निवडणुकीत पाहायला मिळाला असंही सांगितलं जात आहे. त्या दरम्यान लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांचं एक वाक्य चर्चेत राहिलं. ते वाक्य म्हणजे एखाद्याला पाडण्यात देखील मोठा विजय असतो. ते काय म्हणाले होते ते ऐका.
आपला अजेंडा स्पष्ट आहे, एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीच्या बाजून असेल, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजून असेल, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजात.
अशा प्रकारे वारंवार मनोज जरांगे हेच वाक्य लोकसभा निवडणुकीत बोलताना दिसले. जो उमेदवार मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीच्या बाजूने असेल त्याला मदत करण्याचं आवाहन जरांगेंनी केलं होतं आणि जो विरोधात असेल त्यांना मराठा समाजाच्या मतदारांनी पाडा असंही ते म्हणाले. मनोज जरांगेंच्या याच वाक्याचे अनेक अर्थ मराठा समाजातील मतदारांनी काढले. मराठवाडा आणि लगतच्या मतदारसंघात त्यातले दोन महत्त्वाचे अर्थ काढले गेले. सत्तेत असणाऱ्या महायुतीच्या विरोधात मतदान करणं आणि मराठा उमेदवारालाच मतदान करणं असे दोन अर्थ जरांगेंच्या या अहवालातून बहुतांश मराठा समाजाने घेतले. त्यामुळे जिथे दोन्ही उमेदवार मराठा आहेत तिथे मराठा समाजाचं महायुतीच्या विरोधात मतदान झालं, तर बीड, परभणीसारख्या जागांवर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष झाला आणि त्यातून मराठा समाजातील बहुतांश मतदान हे तिथल्या मराठा उमेदवाराला झालं. खरं तर आधी मराठा आंदोलकांनी अनेक फॉर्म भरायचे असा सूर धरला होता. त्यानंतर प्रत्येक मतदारसंघात एक उमेदवार द्यायचा अशी चर्चा झाली, पण अखेर मतांनी ध्रुवीकरण नको म्हणून सगळे सोयरेच्या अंमलबजावणीला विरोध करणाऱ्यांना पाडायचं असा निर्णय झाला. खरं तर पूर्ण लोकसभा निवडणूक पाहिली तर कोणत्याच पक्षाने किंवा नेत्यांनी आपण मराठ्यांना कुणबी सरसकट आरक्षणाच्या बाजूने आहोत असं जाहीर सांगितलं नाही. मात्र तरीही जरांगेंचा शिंदे फडणवीस अजितदादा सरकारवर असलेला रोष आणि मराठा उमेदवार पाहूनच मतदान झाल्याचं बोललं जात आहे. एकीकडे जातीवाद करायचा नाही असं जरांगे म्हणाले असले तरी कधी मराठा समाज किती याचा आकडा सांगणं, एखाद्या विशिष्ट समुदायाला उद्देशून भाषण करणं, समाजाला गृहीत धरून सत्ताधाऱ्यांना इशारा देणं किंवा ऐन निवडणुकीत गावागावात बैठका घेऊन नरेटिव्ह सेट करणं अशा अनेक कारणांमुळे मराठा आणि ओबीसी असं निवडणुकीत ध्रुवीकरण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यावर बोलताना संभाजीराजे छत्रपतींनी महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, निवडणूक जातीवर जात असेल तर हे चुकीचं आहे. कोण कुठल्या जातीचा आहे यापेक्षा हे राज्य 12 बलुतेदार आणि 18 पगड जनतेचं आहे. आपल्या जातीवर प्रेम असणं यात काही चुकीचं नाही, पण कोण कुठल्या जातीचा आहे यावर याला पाडा, त्याला निवडा हे म्हणणं चुकीचं आहे. सगळ्या बहुजनांना घेऊन पुढे जाणं ही माझी जबाबदारी आहे. मराठा समाजासाठी माझा लढा आहे, कारण गरीब मराठ्यांना न्याय मिळाला नाही तर तो बाकीच्या इतर समाजाला मिळाला, असं Sambhajiraje Chhatrapati म्हणाले. खरं तर मनोज जरांगेंनी जे काही आवाहन केलं होतं त्यावर संभाजीराजेंनी नाव न घेता आपलं मत व्यक्त केलं. मनोज जरांगे पुन्हा 4 जून पासून उपोषण सुरू करतायत. या आंदोलनाचं समर्थनही संभाजीराजेंनी केलंय. मनोज जरांगे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता पुढे काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat.